जय हनुमान. एप्रिल महिना चालू झाला आहे. आज एप्रिल संपत आला आहे, तरीही या तळ्यामध्ये थोडं पाणी शिल्लक आहे. आणि हा आमचा काय नाव आहे याचं?
मोती.
मोती स्वच्छंदी स्नानाचा आनंद घेऊन तिथंच पाणी पित आहे. हा मोती. एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत पाणी टिकलं, म्हणजे गेल्या वर्षी सांडीतून पाणी गेलं नव्हतं, पाऊस कमी झाला तरीही ह्या तळ्याला पाणी असल्यामुळं खाली बऱ्याच विहिरी झालेल्या आहेत आणि त्या विहिरींना ह्या तळ्यामुळं फायदा झालेला आहे. सविंदणे कान्हूर मेसाई सीमेवरील हे मिटगुले हद्दीतील हे तलाव आणि एप्रिलपर्यंत ह्या तळ्यामध्ये याच्यामध्ये पाणी आणि हे पाणी जनावरांना पिण्यासाठी, बकऱ्या शेरडं पिण्यासाठी दूरवरून येत होते, म्हणून हे पाणी आटलं नाही तर अजून एक महिना पुरला असतं. तरी ह्या तळ्यातील पाण्याचा आनंद हा ब्लॅक मोती घेत आहे. आणि हे दोन जे दिसत आहेत हे मिडगुले परिवाराचे वारस आहेत. या विभागाचे पुढील राखणदार आहेत, पुढील वारसदार आहेत. आणि त्यांच्या मागं त्यांचा राखणदार मोती तळ्यामध्ये स्वच्छंदीपणे आंघोळ करत आहे. तरी आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune.